प्रशासनाचा मुजोर, प्रशासनाचा या मुजोर प्रशासनाचा महापालिकेचा डीपी रद्द झालाच पाहिजे.
आयुक्तांनी या ठिकाणी थांबणं गरजेचं होतं. आता मी अध्यक्षांना विचारलं तर त्यांनी त्यांना कल्पना पण दिली. आयुक्त नाही तर नाही, ॲडिशनल कमिशनर पण नाही. हा तसा बघितला तर चुकीचा पाहिला आहे. ज्यांना आम्ही निवेदन देणार आहे, मला वाटत नाही ते की सक्षम असतील ह्या गोष्टीचा विचार करण्यासाठी.
पिंपरी चिंचवड शहराचा नवीन विकास आराखडा तयार केल्यानंतर, जाहीर केल्यानंतर त्यावरती दोन महिन्याच्या कालावधीमध्ये सूचना हरकती मागवल्या होत्या. जवळजवळ पन्नास हजार सूचना हरकती या ठिकाणी आल्या होत्या. आणि जो विकास आराखडा तयार करण्यात आला आहे, ज्या अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली हा विकास आराखडा तयार करण्यात आलाय, हा विकास आराखडा तयार करत असताना शहराच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या ठिकाणी आरक्षण ज्या ज्या ठिकाणी लागणार आहे त्या आरक्षण एक तर त्या ठिकाणी टाकली गेलेली नाही, ज्या ठिकाणी भरवस्ती असेल त्या ठिकाणी गेलेले आरक्षण चुकीचे. एकंदर जर बघितलं तर आज तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष योगेश भोयर, विलास लांडे यांच्या नेतृत्वाखाली आज शहरामध्ये जन आक्रोश, अति भव्य आक्रोश आक्रोश असलेला जनमोर्चा या ठिकाणी गेली तीन तासापासून चालू. खरं बघितलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्ताचं काम होतं की आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी पदाधिकारी या ठिकाणी माझ्यासहित उपस्थित आहेत, तर ते निवेदन न घेता एक तर त्यांच्या चेअरवरती कमिशनर या ठिकाणी उपलब्ध नाहीत, कमिशनर नाही तर ॲडिशनल कमिशनरही या ठिकाणी उपलब्ध नाहीत. वास्तविक बघितलं तर शहराच्या दृष्टिकोनातून विकास आराखड्याचं महत्व आणि शहराचा विकासाचा महत्व खरं तर त्यांच्या मनीनं त्यांनी नसेल, कारण का ते त्यांची या ठिकाणावरून तीन चार वर्षामध्ये बदली होती. पिंपरी चिंचवड शहराचा विकास करत असताना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रीय अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय दादांनी गेली वीस ते पंचवीस वर्षापासून या शहराचं नेतृत्व केले, या शहराचा विकास केलेला आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या ठिकाणी रस्ते लागतील, ज्या ज्या ठिकाणी ज्या वस्तूचं ज्या आरक्षण पाहिजे त्या आरक्षण आदरणीय दादांनी टाकल्याने आज महत्वाचा मुद्दा एवढा मोर्चा काढल्यानंतर आम्ही आज जवळजवळ महानगरपालिकेच्या या आवारामध्ये या गेटवरती माझ्या सहित माझे आमदार विलास लांडे पाटील असतील, अजित गव्हाणे असतील, शहराचे अध्यक्ष योगेश गोयल असतील, महिला अध्यक्ष असतील, प्रत्येक नगरसेवक असतील, आम्ही सर्वजण या ठिकाणी अर्धा तास फक्त निवेदन घेण्यासाठी म्हणून खरं तर त्या कमिशनरचं काम होतं, पण ते निवेदन घेण्यासाठी कुणाला पाठवलंही नाही, स्वतः उपलब्ध नाही राहिले. तर पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी सर्वजण या गोष्टीचा निषेध करत आहे. आम्ही त्यांना निवेदन न देता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, हेच निवेदन, हेच शिष्टमंडळ घेऊन आम्ही महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र शासनाकडे त्याची दाद मागण्यासाठी जाणार आहे. पण आज जे कृत्य कमिशनरनी केलेले त्याबद्दलही तक्रार आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार आहोत.
अण्णा, तुम्ही विधिमंडळाचे उपाध्यक्ष आहात, पदाचा मान देखील आयुक्त राखत नाही का?
मुजोर प्रशासनाचा, मुजोर आयुक्तांचा, मुजोर प्रशासनाचा.
आयुक्त
विषय काय?
अं, तसं तुम्ही विधि- तुम्ही विधान परिषदेचे विधानसभेचे उपाध्यक्ष आहात, तुमच्या पदाचा मान देखील आयुक्त राखत नाही आहेत का? आयुक्त मुजोर झालेत का?
मान राखणं किंवा ना राखणं हे त्यांना तिथं गेल्यानंतर जी तक्रार केली जाईल, त्याच्यानंतर जी कारवाई होईल त्यातनं कळून येईल, तुम्हालाही माहिती पडेल.
तुमचे नेते स्वतः सांगतात की इथे ठिकाणी म्हणजे आंबेडकर अं, स्मारकाच्या मागे माता रमाईचं स्मारकाचं आरक्षण टाका, तरी देखील आयुक्त ऐकत नाही. आयुक्त मनमानी पद्धतीने काम कारभार करतात.
आयुक्त म्हणजे काय पिंपरी चिंचवड शहराचा शिल्पकार नाही. पिंपरी चिंचवड शहराचे शिल्पकार आदरणीय दादा आहे. इथनं जरी डीपी गेला तर डीपी हा शासनाकडे जाणार आहे. त्या जिथं बाबा शहराच्या दृष्टिकोनानं आम्हाला कुठल्या बदल करायचा आरक्षण तो अधिकार आम्हाला सर्वांना आहे. कमिशनरला काय तो अधिकार नाही. त्यांनी त्यांचं काम केलेले आणि ज्यांनी हा डीपी तयार केलेला आहे, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा डीपी तयार झालेला आहे, माझ्या मते त्या कुलकर्णी मॅडम म्हणत होत्या ना, कुलकर्णी मॅडम होत्या, त्यांनाही तो चार्ज दिला गेला होता. ह्यापूर्वीचे त्या ठिकाणी नगर सचिव का नगर खात्याचे, नगररचना खात्याचे मला वाटतं शेंडे साहेब होते, त्यांची अचानक बदली केली. काय आम्हाला कळायलाच मार्ग नाही. ह्याच्यात कमिशनरचा हात आहे का बाकीच्या अजून अजून इतर लोकांनाच हात आहे आरक्षण टाकण्यामागे आणि आरक्षण बदल करण्यामध्ये.
आज पिंपरी चिंचवडमध्ये देखील उपसभापती.